नमस्कार, माझं नाव अल्लाउद्दीन तांबोळी, मी कराड शहरातील रहिवासी आहे. अ, प्रमोद रमेश पाटील हा जो अ, व्यक्ती दिसतोय, अ, हिरोसारखा उभा राहिलेला आहे, पण तो हा हिरो नसून हा झिरो आहे. त्यानं अ, मागली वीस वर्ष झालं अ, शेअर मार्केटचं वेगवेगळ्या लोकांना आमिष दाखवतोय आणि त्यांच्याकडून अ, जास्तीत जास्त परताव्याचं आमिष दाखवून त्यांच्याकडून पैसे गोळा करतोय. त्यापैकी आम्ही सर्वजण आहोत की ज्यांनी त्याच्याकडं काही अ, अपेक्षेने पैशांची गुंतवणूक केली, पण त्यानं अ, सगळा फ्रॉड केलेला आहे. स्वतः मात्र अ, एक अ, आरामदायी आयुष्य जगत आहे. त्याची फसवण्याची पद्धत अशी आहे की तो सुरुवातीला लोकांना अ, म- एका गोड बोलून जाळ्यात घेतो. त्याच्यानंतर त्यांना एक महिना, दोन महिना काहीतरी त्यापैकी उत्पन्न दाखवतो की एवढे मिळाले आणि त्या व्यक्तीचा विश्वास संपादन करतो. आणि एकदा विश्वास संपादन झाला की त्याच्याकडून एक मोठ्या अमाऊंटची अपेक्षा करतो आणि तोही व्यक्ती, कोणीही व्यक्ती असेल, जवळजवळ चारशे लोक आहेत, तर ती सर्व लोक त्याला फसतात, त्याच्याकडे पैसे देतात आणि ज्यावेळेला पैसे रिटर्न करायची वेळ येते तर त्यावेळेला तो सरळ सरळ म्हणतो की मी पैसे देणार नाही, तुम्हाला काही करायचं ते करा. आणि असं असून सुद्धा आपलं प्रशासन एका सॅटिस्फॅक्टरी लेवलवरती अजून जागं झालेलं नाही आहे. त्यांना Satara, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तर ऑलरेडी थैमान माजवलेलंच आहे. आता सध्या कराडमध्ये त्यांना जवळजवळ वीस ते पंचवीस कोटीचा घोटाळा करून आता तो पुण्यामध्ये पलायन झालेला आहे, पुण्यामध्ये पळून गेलेला आहे. थोडक्यात स्वतःची आयडेंटिटी दडवण्यासाठी त्यानं अ, स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये डिवोर्ससारखा विषय दाखवतो आणि माझा काही संबंध नाही असं दाखवतो. स्वतः अ, अ, दिवाळखोरीत निघालेला असा आम्हाला भासवतो आणि आम्हाला पैसे काहीही देत नाही. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की प्रशासनानं असा या भामट्या व्यक्तीला लवकरात लवकर बोलवून जाब विचारावा की तू असं का करतोयस आणि इथून पुढं न करण्यासाठी त्याच्यावरती अ, कारवाई करावी. आज सर्वसामान्य नागरिक म्हणून एवढी माझी अपेक्षा आहे.
आम्ही पोलिसांना अर्ज केला, पोलिसांना अर्ज केला.
धन्यवाद.
मी हिना चेतन मेहता, Satara जिल्ह्यात राहणारी. अ, हा प्रमोद रमेश पाटील मलकापूर अ, कराड येथील राहणारा इसम आहे पंचरत्न अपार्टमेंटमध्ये. आणि शेअर मार्केटच्या नावाने अ, सगळ्यांची म्हणजे माझ्यासोबत भरपूर इतर लोकांची फसवणूक केली आहे आणि गॅरंटीसाठी असे चेक आणि नोटरे बनवून दिले आहेत आम्हाला. आणि आम्हाला सांगितलं गेलं की मी हा हे पैसे तुम्हाला प्रत्येक महिन्यात एकतर प्रॉफिट कमवून देतो आणि त्याच्यानंतर एका वर्षात डबल प्रॉफिटची रक्कम तुम्हाला प्रॉफिट सकट तुम्हाला रक्कम परतीने देतो म्हणून आ- सांगितलं गेलं. तर माझ्यासोबत असे चारशे लोक आहेत. त्या चारशे लोकांमधनं आता आम्ही पंधरा सोळा लोक इथं आलो आहेत आणि आम आम्हाला असं सांगायचं आहे की प्रशासनाने काहीतरी पाऊल उचलावा, न्याय द्यावा. आणि हे चेक जे आम्हाला दिले गेलेत ते चेक बाउन्स झालेला आहे आणि त्याच्यावर वॉरंटसुद्धा मी काढलेलं आहे, नॉन बॉलेबल वॉरंट आलं आहे, तर त्याच्यावर काही कारवाई अजूनपर्यंत केली गेलेली नाही. आणि तो आमचे पैसे घेऊन घेऊन हे असं चांगलं म्हणजे बायकोसोबत मजा करतोय, सगळीकडे हेलिकॉप्टरला वगैरे जाऊन बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करतोय. तर आम्हाला आमचा न्याय मिळावा आणि काहीतरी प्रशासनाने कायदा त्याच्या कायदा करून शिक्षा वगैरे आणि आमचे पैसे आम्हाला परतीला काहीतरी आम्हाला मदत करावी, एवढं माझं म्हणणं आहे. बाकी पाटील साहेब.
प्रमोद रमेश पाटील हा कराड आगाशिव आगाशिवनगर पंचरत्न अपार्टमेंटमध्ये राहणारा असून ह्या व्यक्तीने सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, मुंबई येथील काही लो एजंट मार्फत या लोकांच्या सानिध्यात सानिध्यातून लोकांनी एकत्रित करून शेअर मार्केटमध्ये अधिकाधिक परतावा देतो असं आमिष दाखवून आणि पैसे गोळा केले आणि त्या आमिषाला आम्ही लोक बळी पडले आहोत. त्यामध्ये पाच टक्के दहा टक्के मंथली परतावा देतो असे तर सांगून लोकांचे पैसे उधळले उकळले गेले. आम्ही सुद्धा काही लोकांनी सुद्धा मी सुद्धा पर्सनल लोन काढून ह्यांना पैसे नेऊन दिले, दागदागिने विकले, अशा माध्यमातून पैसे गोळा करून दिले आणि त्यातून परतावा देतो म्हणून सांगितले. त्या पद्धतीने त्यांना आम्हाला काही महिन्याचा परतावा दिला पण पण आता अशी परिस्थिती आता गेल्या दोन तीन वर्षापासून त्यांना आम्हाला कोणी उचलत नाही आणि तुम्हाला काही कारवाई करू शकता, तुम्ही कोर्टात जावा, पोलीसमध्ये जावा, कुठेही जावा. आता माझी बँक अकाउंट बंद आहे, त्यामुळे मी त्या पैसे देऊ शकत नाही आणि आता तो टाळाटाळ करत आहे आणि हे करून त्याचं थांबलेलं नाही, अजूनही तो काही लोकांना फसवत आहे. आमची प्रशासनाकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्ही पूर्णपणे रस्त्यावर आलो आहोत, आम्ही लोन काढलेले कर्ज फेडत आहे, आम्ही घरात परिस्थिती आमची एकदम डेंजर झालेली आहे, तर आम्हाला लवकरात लवकर यातून न्याय मिळावा. आम्ही दिलेली रक्कम तर आम्हाला मुद्दल मिळावी. माझ्यासारखे अजून तीनशे तीनशे ते चारशे लोक ह्याच्यामध्ये आहेत आणि या सर्वांना न्याय मिळावा हीच अपेक्षा आहे.
वीस कोटी वगैरे.
ही जी अमाऊंट आहे ही साधारणपणे अंदाजे वीस कोटीच्या घरात गेलेली आहे असं अधिकृतरित्या समजते. कारण स्वतःच तो प्रमोद पाटील हा आम्हाला बोलता बोलता बऱ्याच वेळा बोलला की माझं चारशे लोकांच्यावर कॉन्टॅक्ट आहे, पाचशे लोकांच्यावर कॉन कॉन्टॅक्ट आहे, सर्वांमध्ये तो अशा नोट अशा प्रकारची नोटरी करून देत आहे. हे चेक्स दिलेत, आम्ही चेक्स बँकेत टाकलेत तर ते चेक्स पूर्ण बाउन्स झालेले आहेत. आता ह्या चेक्स चेक्सला काही व्हॅल्यू नाही, चेक बाउन्स झालेले आहेत. आता अकाउंटवरती त्याचे पैसेच नाही, त्याने प्रॉपर्टी बनवून स्वतः तो आता बाहेर देशात जायच्या मार्गावर असे खात्रीलायक समजत आहे. आणि एवढ्या एवढ्यात त्यासाठी प्रशासनाला आम्हाला मदतीची गरज आहे. आणि वेळोवेळी आम्ही कराड पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा आम्ही अर्ज केलेला आहे आणि D Y S P P I S P साहेबांना सुद्धा सतरात भेटलो आहे. त्या संदर्भात आम्हाला मदतीची आम्ही अपेक्षा केलेली आहे, अर्ज केलेले आहेत आणि थोडीफार आम्हाला त्यांच्याकडून मदत झाली आहे, पण अजून तशी म्हणावा तसा प्रतिसाद नाही मिळालेला आहे. आणि समन्स वॉरंट काढून सुद्धा त्यामध्ये अजून त्याच्यावर म्हणावी तशी कारवाई झालेली दिसत नाही. तरी प्रशासनानं आम्हाला लवकरात लवकर मदत करून याच्यावर कारवाई करावी अशी आमची अपेक्षा आहे. आणि जर जर कारवाई नाही झाली, आम्हाला जर मुद्दलातली रक्कम जर आम्हाला नाही मिळाली तर आम्हाला शेवटी आत्म आत्मदहन केल्याशिवाय पर्याय आमच्याकडे राहणार नाही. आणि आम्ही जर आत्मदहन ज्या वेळेला करू त्यावेळेला आम्ही तसं तशी प्रशासनाला सूचना देऊ आणि आमच्याकडे थोडा एकच आता सध्या पर्याय राहिलेला आहे, याची दखल घ्यावी हे एवढं आम्हाला वाटते.
चेतन मोता, Satara येथे राहणारी. मा हा प्रमोद रमेश पाटील, अ, कराड आगास आगाशिवनगर पंचरत्न अपार्टमेंट मलकापूर येथील राहणारा इसम याने माझी जशी फसवणूक केली आहे, म्हणजे अ, शेअर मार्केटच्या नावाने पैसे गुंतवायला पैसे.
तोंड दिसत नाही त्यांचं. फोटो थोडा
रंग माने माझं नाव आहे. महाराज आहे, मी कीर्तनकार आहे. काळगाव मुटलवाडे गाव कराडमध्ये येते. आणि प्रमोद रमेश पाटील या माणसाने आमची आर्थिक फसवणूक केलेली आहे कोरोनाच्या काळामध्ये.
कराड.
आणि आता पैसे मागायला गेलं किंवा फोन केला तर पैसे काय देत नाही. उलट आम्हाला सांगते की तुम्ही सरळ मार्गे पैसे घेतले तर ठीक, नाही तर दुसऱ्या मार्गाचं काय अवलोकन केलं तर पैसे मी काय देत नाही. आणि सरळ मार्गे काय ते व्यक्ती पैसे देत नाही. आणि आता आम्ही दुसऱ्याकडून लोकांकडून पैसे आणून त्यांना दिलेले आहेत. आणि फक्त आम्हाला आमचे पैसे जे आम्ही त्यांना दिलेत तेवढे तरी आमचे आम्हाला परत मिळावे, आम्हाला न्याय मिळावा.
Okay okay.